नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आज मी घराची जरा साफसफाई करणार आहे, कारण खूप पंधरा दिवस झालं माझी तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळं घरातली एवढी साफसफाई राहिलेली आहे. चला तर मग कपाट पण आवरायचं आहे, पण इतके दिवस झाले कपडे बेडवर तशीच पडलेली आहेत. म्हटलं आज एक एक काम आवरून घ्यावं. चला तर मग मी आवरते पटपट.
सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवते, मी तर रात्री भिजत घातली होती मटकी आणि दिव सकाळी ती काढून ठेवली चाळणीमध्ये अशा. तर कोमट पाण्यात घातली होती आणि सकाळी चाळणीत काढून ठेवली. बघू शकता किती सुंदर मोड आलेले आहेत. कोमट पाण्यात नेहमी मटकी भिजत घालायची आणि अशा चाळणीमध्ये ठेवायची छानपैकी, आणि अशा सरळच्या सरळ मोड येतात. याची उसळ खूप छान लागते. तुम्ही नक्की अशा चाळणीमध्ये भिजत घालून बघा एकदा की कशी होते. आणि मी म्हटलं चला तुम्हाला दाखवावं, आणि एक दिवशी मी दाखवल पण तुम्हाला. तर इथं मी माझे भांडे वगैरे आवरून झाले, सर्व भांडे घासून झाले. पंधरा दिवस झालं माझी तब्येत एवढी खराब होती, घरामध्ये एवढी घाण झाली होती. आणि आज जरा म जरा मला बरं वाटलं, तर चला म्हटलं आज घराची साफसफाईच करावी, कारण शेवटी आपण नाही बघितल्यावर कोण नसतंय घराकडे बघत, कारण त्याच्यामुळं म्हटलं चला आज जरा साफसफाई करून घ्यावी. तर मी गरम पाणी चांगलं केलं होतं कडक, आणि त्याच्यामध्ये थोडंसं सर्फ घातला आणि सर्वात अगोदर सगळीकडे पाणी टाकून घेतलं सगळ्या टाईल्सवर, जेणेकरून सगळी टाईल्स छान भिजेल आणि खिडकी पण भिजेल. तर खिडकीमध्ये एवढं चिकट चिकट झालं होतं, तर सर्व मी घासून स्वच्छ केलं. आणि भीती पण वाटत होती की खाली पडण्यास पडायची, कारण मी असं आठवड्यातनं आठवड्यातनं तर नाही जमत बरं का, पण पंधरा दिवसातनं महिन्यातनं तर एकदा मी अशी घासत असते खिडकी वगैरे ब्रशनी. म्हणजे काय होतं एकदम खिडकी खूप जास्त घाण होत नाही. पण आता मध्ये खूप जास्त घाण झाली होती, कारण महिना दीड महिना झाला मला स्वच्छ करणं झालंच नाही. आता म्हटलं करावं. आणि आमची टाईल अतिशय सुंदर आहे, छान आहे बरं का, इतकी पटकन निघते का ना एकदा हे भिजत घातल्यावर. तर स्वच्छ बघू शकता किती थर आलाय. तर वरची टाईल मी स्वच्छ धुवून झाली आणि जिथे जिथे बोर्ड आहे तिथे मी फक्त पुसूनच घेतलं, कारण म्हणलं नको शॉक लागायचा, बोर्डामध्ये पाणी जाईल. तर खाली गॅस वगैरे पण स्वच्छ केला, खालचा कट्टा पण घासून घेतला, स्वच्छ पुसून परत ज्या त्या जे ते सामान ज्या त्या जागेवर लावून टाकलं, म्हणजे टेन्शनच नाही. आणि आज मला खूप काम करायला जोश आला होता. मी कपड्याचं क कपाट पण सगळं खाली केलं आणि सर्व कपड्या कपडे घड्या घालून ठेवले. ते कपडेसुद्धा मी तुम्हाला दाखवले नाही, अक्षरशः बेडवर खूप कपडे साठले होते.
तर फायनली माझं सर्व आवरून झालेलं आहे आणि खरंच घर किती स्वच्छ वाटते, पण माहीत नाही आता किती वेळ राहील एवढं स्वच्छ. पण सगळं टाईल्स वगैरे बघा ना चकाचक झालेले आहेत.
सुंदर झालेले आहेत, एकदम चमकाय लागले. खूपच चिकट चिकट झाले होते खिडकी वगैरे माझी. गरम पाण्याने मी सर्फ वगैरे टाकून स्वच्छ धुतली आणि एकदम छान निघाली आहे. आणि फरशी पण मी घासून काढली. खूप खूप आज खूप अख्खा दिवस गेलाय कामामध्ये, खूप थकली आहे, तरी स्वयंपाक करायचा आहे आणि आता स्वयंपाकाची तयारी करू. तेही तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला मग व्हिडिओला न स्किप स्किप करता कंटिन्यू करा.
तर इकडं रात्री स्वयंपाकाची तयारी करून घ्यायला लागले होते, पण नयनला खूप भूक लागली होती आणि मी आणलं होतं चिकन स्वयंपाकाचं म्हणजे भाजीसाठी, आणि पण त्याला वेळ होता म्हणून त्यांना खूप भूक लागली. म्हटलं चला मी तुम्हाला टोस्ट आणि चहा देते, तर म्हणून मी अगोदर चहा ठेवला, मी पण घेतला, कारण खूपच सर्वांनाच खूप जास्त भूक लागली होती म्हणून चहा केला बाय आधी अगोदर. आणि खरंच चहा घेतल्या एवढं बरं वाटलं. सर्व घर आवरून झालं होतं आणि एवढं हातपाय दमले होते पूर्ण. टाईल कशी चमकते बघू शकताय तुम्ही. तर इथं मी चिकन करून घेतलेलं आहे. मी चिकनला अगोदर आलं लसूण आणि खोबरं हे थोडंसं वाटण करून घालत असते शिजताना, आणि एक कांदा, तर तसंच काहीतरी केलं. कसं आहे, माणसाचं काम म्हणजे माणसाला असं वाटत असतं मी बाहेर जाऊन कमवून पैसे आणतो, पण बाईचं कसं असतं, हात ब बसत नाही आणि काम दिसत नाही, असं बाईचं काम असतं. आणि माझं पण तसंच काहीतरी आहे, पण नाही मी बाहेर पण करते आणि घरात पण, कारण घरात लक्ष द्यावंच लागतं, लहान मुलं आहे, स्वच्छ हे घर ठेवा ठेवावंच लागतं. आणि माझं तर कसं आहे, मला तर घर घाण दिसलं की मला चिडचिड होते माझी जास्त, आणि मी ह्याच्यावर त्याच्यावर ओरडत असते, त्याच्यामुळं स्वतःच घण जा घर जास्त घाण होऊ देत नाही, आपल्यासारखं करत राहते. तर भाजी इकडं शिजायला टाकली चिकन, तोपर्यंत मी घेतल्या भाकरी करायला. चार भाकरी करायच्या होत्या चौघासाठी, कारण ह्यांना पण काही जास्त भूक नव्हती, हे उशिरा आले की जास्त जेवत नाहीत. तरी म्हटलं चला, तर चार भाकरी आणि एक छोटीशी केली, कारण सुक्कं चिकन आणि पातळ रस्सा वगैरे करायचा होता. नयनला खायचं होतं सुक्कं, स्वरा म्हटली मला, म्हणजे सगळ्याच्या आमच्यात वेगळ्या वेगळ्या तरा आहे. स्वराला आवडतं पिवळा रस्सा आणि ह्यांना आवडतो आपला रस्सा नॉर्मल तिखट, आणि नयनला आवडतं सुक्कं. माझं तर काय नाही, मला कुठलंही चालतं. तर असंच मी म्हटलं चला सगळंच करूयात. घेतले मी पटापट चार भाकरी करून. माझा तवा पण खूप मोठा आहे बरं का, आणि त्या तव्यावर भरून मी भाकरी करत असते मोठ्या मोठ्या. पण आज ही परात चुकीची आली, दुसरी परात मी दळण केलं होतं त्यामुळं ती ख खराब झालेली आहे, म्हणून मी ही परात घेतली. ह्याच्यावर मला जास्त मोठ्या येत नाहीत भाकरी, नाही तर माझ्या खूप पसरून असतात.
तर साईडला माझ्या नयन होता, सारखा सारखा मध्ये मध्ये येत होता, झालं का झालं का झालं का विचारत होता चिकन, कारण त्याला खूपच जास्त भूक लागलेली होती. कारण हे बघू शकताय, कारण त्यांनी कुकरपाशी येत होता मम्मी झालं का झालं का म्हणून, कारण त्यांनी दुपारी पण खूप थोडंसं खाल्लं होतं. भेळ करून दे म्हणत होता मला, पण मी म्हटलं नको आता जेवायच्या वेळेला भेळ, डायरेक्ट तू थोडंसं सूप झालं की थोडंसं सूप घे, भूक नाही लागणार तुला नंतर भेळ केल्यावर. तर त्याच तव्यामध्ये मी माझं कांदा खोबरं हे सर्व भाजून घेतलं आणि नयनला सूप दिलं प्यायला. तर इकडं बघू शकताय सुक्कं चिकन माझं रेडी आहे आणि इकडं पातळ रस्सा एकदम थोडं थोडंच केलेलं आहे बरं का सगळं, कारण
सगळा स्वयंपाक झालेला आहे आणि आता जेवण करते मी, खूप थकलेले आहे. आणि भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन एक ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.